भाऊ, काल एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, एका कार्यकर्त्या तुमच्याच कार्यकर्त्यांनी तुमच्यावर आरोप लावले की त्यांनी अपमान केला.
मी नम्रपणे सांगतो, कवाडे नावाचा सादरवाडीतला एक माझा मतदारसंघातला शेतकरी होता. पहिल्यांदाच आला तो शेतकरी होता, तर कोण होता मला माहीत नाही, पण तो आमच्या सादरवाडीतला हे मला माहिती आहे. म्हणजे नंतर मी माहिती घेतल्यावर मला माहिती मिळाली की तो सादरवाडीचाच आहे. पण मला अचानक तो आला, मला वास आला दारूसारखा, म्हणून मी त्याला ती विहिरीचा प्रस्ताव आण, मी उद्या परवा देतो. आणि मी त्याला कधी असं म्हणलोच नाही दारू पिला वगैरे. मला वाटलं म्हणून मी बोललो, त्याच्या आईशी बोललो, ती विहीर मंजूर करून देतो, त्यांची घरकुल असेल घरकुल मंजूर करून देतो, त्याचा प्रस्तावही मंजूर करून देतो, हेही सांगितलं. मी कोणाचाही अपमान व्हा असं कधी बोललो नाही, पण मी नम्रपणे जाहीर आव्हान करतो की या मतदारसंघातल्या प्रत्येक तरुणांनी की आपण व्यसनापासून लांब राहावा, ही माझी प्रमाणितपणे भूमिका आहे. मी एक वारकरी संप्रदायातला आहे. लिव्हर खराब होतो, संसार उद्ध्वस्त होतो. मला नेहमी करता ही सवय, मी असं बोललो त्याला, बा उद्या या, नंतर पाहू आपण. तिला असं कोणीही नव्हतं आणि त्यांना काही गोष्टी या मनानंही लावल्या. तो माझा मतदार आहे म्हणून मी त्याला बोललो आहे, त्याच्यामुळं असं काही झालेलं नाही आहे. त्याचा अपमान व्हा असं कधी बोललेलं नाही आणि बोलणारा नाही. धन्यवाद.
काय प्रकरण घडलं तुमच्यासोबत आणि काय झालं?
प्रकरण असं घडलं की मी माझे फाईल बी डी मॅडम यांच्या टेबलावर तीन महिन्यापासून आहे. मी त्यांना विनंती केली, माझे फाईल काय प्रॉब्लेम आहे मॅडम, का माझी फाईल कंप्लीट होत नाही, मला विहिरी का भेटत नाही? तर ते टाळाटाळ करतात. मी ग्रामसेवक साहेबांना विचारलं, साहेब म्हणे तू एक पत्र घे म्हणे आमदार साहेबांचा, किंवा त्यांना कॉल करायचं सांगा म्हणे, तुझं विहीर मंजूर होऊन जाईल. मी आमदार साहेबांना एक विनंती करा. मी आमदार साहेबांच्या घरी ऑफिसमध्ये गेलो, त्यांना विनंती केली. आमदार साहेबांना म्हटलं माझं विहिरीचं असं असं प्रकरण आहे सर, मला कसलीच विहीर नाही आहे. तर आमदार साहेबांना त्यांच्या ऑफिसमध्ये मला इग्नोर केलं आणि बाहेर निघताना परत त्यांना एकदा विचारलं मी, आमदार साहेब माझ्या विहिरीचं म्हणतात असं असं आहे. तर त्यांना माझे तिथं अपमान केलं, तू दारू पिऊन आला आमच्या ऑफिसमध्ये, दारूची वास येते, तुझे कपडे धुतलेले नाही, तुझ्या अंगाशी वास येते. त्यांना असं मला तिथं सांगून पन्नास लोकांमध्ये त्यांना माझा अपमान केलेला आहे तिथं आमदार साहेबांना. तर मी हेच विनंती करतो की माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझे एक रावसाहेब पाटील दानवे आमचे खासदार जालना जिल्ह्याचे, त्यांना विनंती करतो की मला कुचे साहेबाकडून मला न्याय पाहिजे. ते मी त्यांच्या मतदारसंघातून असून मी त्यांनाच मत दिलेलं आहे, म्हणजे अशा कारण माझा त्यांना अपमान केला आहे, त्याचं कारण काय, मला त्यांना हे निवेदन देऊन त्यांना विचारायचं आहे, मला याचा न्याय भेटायला पाहिजे.
तुझ्याबरोबर अजून किती लोक होते तिथं?
माझ्याबरोबर होते लोक तिथं, पण माझ्या ओळखीचे नव्हते, कारण मी फर्स्ट टाईम त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. कारण मी आतापर्यंत कोणत्या नेत्याकडे गेलेलो नाही, कारण माझा कधी मला गरज पडली नाही. पहिल्यांदा मला विहिरीची गरज आहे, त्याच्यासाठी मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो.
नाही, अजून दुसरे लोक असतील ना तुझ्याबरोबर?
हां, होते, माझा एक जोडीदार होतो, त्यांना त्याच्यासोबत गेलो होतो मी.
बाकीचे लोक तिथे भरपूर होते, पण ते माझ्या ओळखीचे नाही आणि मी तिथं असं काही नाही मी त्यांचं नाव सांगू शकतो, ते माझ्या ओळखीचंच नाही. लोक तर तिथे भरपूर होते, सगळ्या लोकांना माहिती आहे ते असं मला बोलले म्हणून.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रताप कवाळे.